मखाना हे अतिशय आरोग्यदायी असे ड्रायफ्रूट आहे. याचा आपल्या आहारात आपण समावेश करायलाच हवा. पण यासाठी आपल्याला तो बनवायचा कसा हे पाहूया. इथे मी गूळ घालून मखाण्याची एक छानशी रेसिपी बनवली आहे. ती तुम्ही मुलांना मधल्या वेळेस खाऊ म्हणून किंवा नाश्ता म्हणूनही देऊ शकता. मराठीत मखाना म्हणजे कमळाचे बीज. मखाना हे युरियाल फोरॅक्स वनस्पतीपासून मिळवलेले एक प्रकारचे बीज आहे. बरणीत दिसलेला पदार्थ कसा बनवायचा हे आपण पाहूया. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आधी हा मखाना कुठे भेटतो हे सांगते. डीमार्टमध्ये किंवा कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मखाना सहज उपलब्ध होतो. मी ते एक वाटी मखाना घेतलेला आहे. त्याचबरोबर मखानापेक्षा किंचितचा थोडा कमी गूळ घेतलेला आहे. एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहे आणि तूप घ्यायचं आपल्याला. कढई तापत ठेवूया. कढई चांगली तापली की गॅस आपल्याला मंद करायचा. गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला एकसारखा हलवत हा मखाना भाजून घ्यायचा. तर आता हा मखाना भाजण्यासाठी आपण इथे एक चमचा साजूक तुपाचा वापर करूया. पण अगोदर थोडासा मखाना हा एकसारखा 1 ते 2 मिनिटं मी इथे एकसारखा हलवत भाजून घेते. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला ही स्लोच ठेवायची. आता आपण याच्यामध्ये तूप घालूया 2 मिनिटं झाल्यानंतर आणि मस्त असा खरपूस हा मखाना आपल्याला भाजून घ्यायचा. स्लो गॅसवरती किंवा मंद आचेवरती मखाना भाजण्यासाठी जवळपास 5 ते 7 मिनिटं लागतात. आणि हा जेव्हा आपण मखाना भाजतो तेव्हा आपण हाताने दाबतो तेव्हा तो फुटला जातो. एकसारखा हलवत आपल्याला हा मखाना चांगला भाजून घ्यायचा आहे. मखाण्याचे तसे पाहिले तर अनेक फायदे आहेत, काय ते आपण पुढे पाहूयात. आता इथे जवळपास मी चेक करून पाहते, 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. 7 मिनिटांनंतर हे पहा, गरम होता म्हणून हाताने चोळून घेतला. हे पहा, असा फुटला पाहिजे, म्हणजे इथे आपला मखाना असा खरपूस भाजला गेला. मखाना भाजल्यानंतर आपण गॅस बंद करूया आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मखानामध्ये विविध जीवनसत्वे तसेच खनिजे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात. तर पुन्हा आपण कढई तापत ठेवूया आणि त्यात फक्त अर्धा चमचा तूप घालायचा आहे आपल्याला. आणि जो गूळ आपण मगाशी बारीक चिरून घेतला होता तो घालायचा. गुळाचा आपल्याला इथे पाक करायचा नाही, एकसारखा हलवत गूळ इथे आपल्याला वितळून घ्यायचा आहे. मगाशीच मी तुम्हाला सांगितले की मखानामध्ये जीवनसत्वे असतात अधिक प्रमाणात. त्याचबरोबर हा मखाना हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी अतिशय लाभदायक आहे. गूळ चांगला आपल्याला एकसारखा हलवत असा वितळून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला फक्त 2 चिमूटभर आणखीन एक पदार्थ घालायचा आहे, म्हणजे आपला गूळ हा मस्त असा फुलतो. गूळ वितळायला जास्त मिनिटं लागत नाही, 2-1 मिनिटांमध्ये आपला गूळ हा चांगला मस्त असा वितळला जातो.
मी ते गूळ घेतानाच लालसर रंगाचा म्हणजे नैसर्गिक गूळ घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता 2 मिनिटांमध्येच आपला इथे गूळ वितळला जातो. गूळ वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 2 चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा घातला म्हणजे आपला गूळ आणखी ना फुलला जातो. हे पहा, 2 चिमूट फक्त मी ते खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता सोडा घातल्यानंतर गूळ आपला कसा फुललेला आहे, त्याचा रंगही थोडासा चेंज झालेला आहे. लगेच आपल्याला यामध्ये आपण मागाशी भाजून घेतलेले मखाने घालायचे आहेत. सगळी रेसिपी करेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. सर्व मखानाला आपला हा गूळ लागायला हवा. त्याचबरोबर 1 चमचा सफेद तीळ मी यामध्ये घालते. तीळ ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल. तीळ घातल्यानंतर गॅस बंद करायचा. एकदा फक्त सगळं मखाने हलवून घेते. आता मखाना कसा बनवतात? कमळाच्या बिया काढून वाळवतात, नंतर त्या फुटून कुरकुरीत होईपर्यंत भाजून मखाना बनवला जातो. बऱ्याच जणांना प्रश्न असतो मखाना कसा बनवला जातो. आता हा मखाना आपला इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. तीळ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि एका भांड्यात मी ते काढून घेते. भांड्याला खाली तूप लावायची गरज नाहीये. एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला हा सर्व मखाना काढून घ्यायचा. मखाना काढून झाल्यानंतर 3 ते 4 मिनिटांनंतर आपल्याला असा तो सेपरेट सेपरेट करून घ्यायचा. हे पहा, हा जो आवाज ऐकताय ना, असा मस्त असा कुरकुरीत आणि एक प्रकारे आपण चॉकलेट म्हणू शकतो मुलांसाठी. हे पहा, असं सेपरेट करून घ्यायचा. थोडासा कोमट असताना सेपरेट करून घ्यायचा आणि नंतर असं हवाबंद बरणीमध्ये तुम्ही ठेवून महिनाभर म्हटलं तरी मुलांना देऊ शकता खाण्यासाठी. महिनाभर तर शिल्लक राहतच नाही. माझ्या घरी तर ते 1 ते 2 दिवसामध्येच मुलं आवडीने खातात. मस्त असा हा मखाना घरातील सर्वांसाठी फायदेशीर आहे, त्यामुळे ही तुम्ही रेसिपी अवश्य घरी एकदा नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मखाण्याचे खूप सारे फायदे आहेत आणि हे ड्रायफ्रूट्स नक्की तुम्ही तुमच्या आहारात समावेश करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.